शुभ सकाळ. तर आज बघा आम्ही काय बनवत आहोत. आज चालू आहे बटाट्याची चकली. हा असा साबुदाणा भिजत घातला होता एक किलो, त्याला पाच किलो बटाटा टाकलाय आणि हे खिसायचं काम चालू आहे बघा. आमची ताई खिसतात आहे आणि हा उकडलेला बटाटा आहे. आता आज मस्त अशी बटाट्याची चकली हे करून आम्हाला शेंगदाण्याचे लाडू करायच्यात आणि अजून बेसन लाडूची पण ऑर्डर आहे आम्हाला आज. तर एवढं करायचं आहे बघा. आणि एक किलोचे पापड पण द्यायचेत आज. चला चाललंय मग. बघा मग कशा चकल्या आहेत बघा. ते असं पीठ मळलेले आणि त्याच्या चकल्या घातल्यात आम्ही. कशा आहेत मग चकल्या आता लय ऊन लागते हो, पण करतोय.
दीदी नाले किरकिर किरकिर करते बघा. शनिवारची शाळेत घरी आली, पोर व्हिडिओ धर म्हणलं की ही करते. तर काय नाही, असं ही पीठ चेचून घेते. पापडाचं पीठ का चेचतात माहिती का? पापड चेचला ना, पापडाचं पीठ चेचलं ना खुसखुशीत होतो पापड. जाऊ दे आता, घ्या समजून. कामाच्या ह्याने बोलायला येईना, जमा नाही, काय व्हायना. तर काय नाही, तर पापड चेचून घेतलं ना तर मस्तपैकी असं पापड छान होतो, मऊ पण पडतं आणि लाटायला सोपं जातं, म्हणजे जड जात नाही. लाटून लाटून नाही हात दुखतात. तरी बटाट्याच्या चकल्या आज घातल्या नाही मी, आज गावात गेले त्या दोघींनीच घातल्या. तर बटाट्याच्या चकल्याचा पण व्हिडिओ काढलेला आहे. तर साबुदाण्याच्या बटाट्याच्या चकल्या केलेल्या आहेत, तर त्या पण खूप छान लागतात. तर त्या पाचशे रुपये किलो आहे बटाटा चकली. तर ते आता हे पापड करायच्यात, काल दोन किलोचे केलेले.
गाडी कुठं लावायची?
हा सावलीत लाव ना गाडी.
गाडी सावलीत इथं कुठं सावली?
हा लाव. तर दादू चाललंय गाडी कुठं लावू काय लावू. पोरांची आज पोरं शनिवार घरीच काम काम करून देत नाही, त्यांचं मधीच हे दे ते दे. तर झालं आता एवढं पापड एक किलोचे लाटून घेतो. आणि आता उद्या बाजरीचे खारोडे आणि अजून बटाट्याच्या चकल्या करायच्या. आणि आता आहेत बाजरीचे खारोडे आहेत, सांडगे आहेत, शेवया आहेत, कुरडई मिळल. अजून काय तिला काय काय आपल्यात अजून विकायला? लाडू भेटतील, करंजा भेटतील, अजून कळी पाडून लाडू म्हणले तर लाडू पण जुन्या पद्धतीचे नाहीत का ती बुंदी पाडून बुंदीचे लाडू पण. अजून काय तिथे फरायचं, शेवईचं लाडू भेटतील, अनारसे भेटतील. सांगायला आमचा एक गाडी आता इथं नाही, सगळं भेटेल तुम्हाला, जे काय पाहिजे ते सांगा. आता एक जणांनी सांगितलं की दामट्या करत नाहीत का, दामट्याचे लाडू खातोय ती कच्च दामट्याचे लाडू करून द्यायचे.
ती बघ काय खातय.
दोन किलोची ऑर्डर आहे त्यांची. आता ते संध्याकाळी देणार, आता नाही. तर गावात काम होतं, गावात सकाळी जे गेलेले ते आत्ताच आले मी. तर मग आता पापड लाटाव म्हणून चालले. तर चला ऑर्डर टाका पटापट.